साहेब नमस्कार.
नमस्कार.
सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची जे हिवरगावची टोमॅटो मार्केट आहे, शेतकरी समाधान व्यक्त करतायत, परंतु शौचालयाची गैरसोय आहे, पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, अशा लोकांची ओरड आहे.
हां. हां.
वस्तुस्थिती नेमकी काय?
नाही, स्वच्छता आहे ना, 15-20 स्वच्छ संडास आहे, पाणी आहे, ती टाकी बनवली त्यांनी मार्केटवाल्यांनी.
शौचालय आहे. दुसरी एक लोकांची तक्रार आहे, म्हणजे शेतकऱ्यांची, जे आतमध्ये वाहनं येतात ते व्यवस्थित न लावल्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटो खरेदी विक्रीवर परिणाम होतो.
ते आहे, ते खरं आहे. हां, ते म्हणजे ते नियोजन लावायला पाहिजे ते.
तर घोलप साहेबांना काय विनंती?
तेच नियोजन लावायचे, बाकी काय नाही.
नियोजन लावलं पाहिजे.
हां.
आता इथं जिथे आपण उभे आहोत तिथं पाऊस पडल्यावर खूप चिखल होतो.
हां. हां.
जे सिमेंट कॉन्क्रीट व्हावं असं शेतकऱ्यांची मागणी आहे.
ते करणार होते, पण ते काय झालं, पुढल्या वर्षी मार्केट तिकडे हलणार आहे, त्याच्या जागा बदलणार आहे आणि इकडे कांदा मार्केट होणार आहे त्यांचं.
जागा बदलणार आहे, कांदा मार्केट होणार आहे.
हा, असं त्याच्यामुळं ते खर्च कमी होईल. म्हणजे पुढल्या वर्षी तिकडं पदशीर बनवणार आहे ते.
तर टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होतात, त्यामुळे शेतकऱ्याची धाकधूक वाढते.
पावसामुळं होतं ते, पावसामुळं चालू आहे साहेब तो.
आज 29 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
आज आहे ना 400, 450, काही काही 500 रुपये गेले. हो,
किती रुपये बाजारभाव असला तर किमान शेतकऱ्याला परवडतं?
500 रुपये असलं तर शेतकऱ्याला परवडत.
500 रुपये असलं तर परवडतं. अनेक वेळेला शेतकऱ्याचा आपण माल घेतो 500 रुपयांनी, खाली करायला माल गेलो की पुन्हा 50 रुपये 100 रुपये कमी करतो.
हा, तो कमी कसा करतो? त्याच्यात जर प्रतिवार करून आणलो कमी नाही करीत.
म्हणजे एकसारखे प्रतवारीचा माल असेल तर कमी करायचा काही प्रश्न नाही.
हा, कोणी कमी नाही करीत, काहीच येत नाही त्या.
माल दाखवतात वेगळा आणि खाली करताना वेगळं.
हा, आता शेतकरी इकडं मोंढ्याला जाळी काढू राहिली एक, आणि त्या मोंढ्याच्या जाळीवर माल खरेदी होऊ राहिलाय. असं का हो, तुम्ही शेतकरी ना, सांगा ना तुम्ही मग.
बाबा नमस्कार, तुम्ही कुठून
काय काय नाही, काय काय नाही काढते.
नमस्कार, निमगाव सिन्नर.
आले? काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही तसं,
सगळं आलबेल आहे.
पदशीर चालू आहे एकदम.
व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
व्यापाऱ्यांकडनं योग्य पद्धतीने माल खरेदी होतो.
काय नाही, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
इथे शौचालयाची व्यवस्था आहे,
आहे आहे, काय तिकडे 15
शौचालयाची आहे खाली अंग.
पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
पिण्याचं पाणी कुठे?
टाकी तिथं
टाकी आहे खाली अंग, पण मग आता
सगळं इथं, तिथं जात्या घेऊन येत्या पाणी.
पाणी आणता इथं.
दुसरा एक मुद्दा, इथं जी वाहनं आतमध्ये येत आहेत तर मार्केट कमिटीच्या तोंडावरच त्याची गर्दी होते.
आहे माणसं तिथं, तिथं माणसं राहते मार्केट कमिटीचे.
काय केलं पाहिजे? मार्केट कमिटीची माणसं पण आहेत,
हा, 2-3 माणसं राहते ना मध्ये.
म्हणजे मार्केट कमिटीच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहे?
हो, काय अडचण काय नाही, काय नाही, काय नाही,
काय सूचना वगैरे काही नाही? व्यापाऱ्यांना आडतदारांना काय सूचना?
काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
पैसे वेळेवर मिळतात.
हा, भेटते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.